हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता इथे मी पूजा वगैरे मांडून झाली आहे आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर आज माझा उपवास आहे आणि पूजा मी मांडली आहे. तर पूजा मांडायला मला दोन वाजले आता. तर आता अजून मला ब्लाऊज शिवायचे आहेत, बहिणीचं डोहाळं जेवण आहे त्यामुळे मग ब्लाऊज शिवायचे आहेत. तर सपनाचा प्रियांकाचा ब्लाऊज पण माझ्याकडे आणि माझा पण ब्लाऊज शिवायचा आहे, थोडासा बाकी आहे. रेडी झाला की मी तुम्हाला दाखवेल. आणि आज मुलांना सुट्टी, यशला आणि तनूला सुट्टी आहे. अनुष्का गेलेली आहे शाळेत. तर आज संप असल्यामुळे मुलांना सुट्टी दिलेली आहे. तर आता इथे ब्लाऊज शिवते मी माझ्या साडीवरचा डोहाळे जेवणाला घालण्यासाठी. आणि आता फक्त फिटिंग बाकी आहे, तर मी आता घेते पटपट आवरून. तर आता ब्लाऊज शिवून होत आलेला आहे. या प्रकारची स्लीव डिझाईन बनवलेली, फिटिंग करायची बाकी फक्त. आता फिटिंग झाला की मी पूर्ण तुम्हाला दाखवेल. बॅक ब्लाऊज झाला आहे कम्प्लीट, बॅक साईडने असा आहे आणि स्लीव डिझाईन अशी मगाशी तर दाखवलीच तुम्हाला मी. तर आता माझा झालाय कम्प्लीट, सपना मॅडमचा घेते आता. सपना मॅडमची ही साडी आहे आणि
आणि खूप छान साडी आहे सपना मावशीची.
तिकडं कुकर लावलेला आहे. इकडं या दोघी जणी लसूण सोलते आहे. आज आनंद दीदी तर लय पाय दुखू राहील का गं आनंद दीदी? का बरं? डान्स करून करून पाय दुखू राहिले. तरी संध्याकाळी प्रॅक्टिस करायची ना चालू नाही का डान्सची? हम्म. आणि आज पप्पा मस्त आरामात बसले खुर्चीवर.
आराम काय आता डाळीला पोट माझ्याकडे.
माय मावशीची खुर्ची पप्पांनी धरली. माय मावशी धरून बसायची तिथं, आता पप्पा धरून बसायचे. हा काय तिथे तर बसायचं स्वयंपाक करायचा आहे मला.
तर आता मस्तपैकी सुरेखा खीर बनवते.
खीर बनवणार आहे आज.
मार्गशीर्ष महिन्यातला पहिलाच गुरुवार आहे, आता उपवास सोडायचा आहे तिला. तर आता देवीला नैवेद्य वगैरे झालेला आहे दाखवून.
हा,
सुरेखाची आता काही एकच चपाती राहिली. तर सुरेखाने आज मस्तपैकी शेवची चटणी केलेली का, शेव चटणी कांदा टाकून, कांदा कोथिंबीर टाकून मस्त बनवलेली.
शेव चटणी, कांदा, कोथिंबीर पण टाकायची होती पण.
इकडे चपाती झाली आणि
हा बा, आमची चपाती तिकडे जाऊ दे.
इकडं मस्तपैकी डाळ झाली आणि इकडं मस्तपैकी खीर केलेली. मस्त ताव मारायचा. इकडं राईस आहे, इकडं राईस बनवलेला आहे.
पोरींना बोलव, काय करता बाबा?
तर दादूचं जेवण झालंय काय? दादू खाऊन घे व्यवस्थित, ती डाळ पिऊन घे, डाळ पिऊन घे,
जेवण डाळ पिऊन घे, डाळ पिऊन घे. तुझी डाळ प्यायची आहे बघ, इथे डाळ राहिली प्यायची.
तू डाळ प्यायची राहिली बाळा.
धर ही डाळ. तुझी मी टाकून पे गं. दोन चपात्या खाण्याचा
इकडे डान्स चालू आहे. वाव.
इकडं काढली आता डिझाईन. मम्मी तसली डिझाईन करते, तिकडं झालंय काढून एक डिझाईन.
डिझाईन बनवते, फुल स्लीव डिझाईन आहे. अनुष्का मला मदत करते माप घ्यायला. येतात बाळा नक्की बरं. कितीची बाई शिवायची?
बाय का चार
फुल स्लीव्ह
पाच.
फुल स्लीव्ह दहाची असते.
तर फ्रेंड्स आता चालू आहे इथं आता ब्लाऊज शिवायचं काम.
हम्म.
चार दिवस झाले तीन ब्लाऊज शिवू राहिली बायको.
बाकीचे कस्टमरचे ब्लाउजच नाही राहत.
कस्टमरचे आहे पण एवढं. फ्रेंड्स चला तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
हम्म.
आणि संध्याकाळचे आठ वाजले तरी बायकोचे अजून ब्लाऊज शिवायचे आहे ना. ब तिच्या बहिणीचं डोहाळे जेवण आहे, म्हणजे आमच्या मेवणीचं डोहाळे जेवण आहे, त्याच्यामुळं मग आता सगळ्या बहिणींच्या साड्या इकडंच आलेल्या आहे.
हा, डोळे जेवणाला जायचंय. सगळ्या नाही, दोघींच्या तिघींच्या माझ्याकडे आहे, अश्विनीची मम्मीकडे.
तिघींच्या कोणच्या?
प्रियांका, सपना आणि मी.
हम्म, तुला पण पकडलं काय तू?
मग आम्ही चौघी बहिणी, चौघी
बरं. हम्म, मला वाटलं पाच जणी.
नाही, आम्ही चौघीच.
<laughs> चौघीच आहे ना? झाले की ब्लाऊज शिवून झाले?
ब्लाऊज झाला ना, प्रियांकाचं बाकी.
सपना मावशीचे कसे शिवले? हो मस्त शिवले. बाई कसे शिवले दाखवा ना.
थांबा ना.
हो बहुत बढ़िया ब्लाऊज शिलाया है,
हुका लावायच्या बाकी आहे.
मस्त शिवलंय बरं का बाई.
असं दाखवा हातात हे करून.
बाई बी मस्त शिवले हं. हम्म, भारी शिवली बाई. कोणती बाई? बुड्डी का गुड्डी?
बुद्धी नाही, बुद्धी नाही, पप स्लीव्ह येते, पप स्लीव्ह.
पॉप स्लीव्ह मस्त बनाया है हाँ?
हम्म, माझी पण पप स्लीव्ह बनवली नाही.
कितनी से किती शिलाई याची?
याची का चारशे, साडेचारशे.
पाच सौ साडेचारशे.
हम्म.
मस्त आहे.
हम्म.
मग तुझा कसं आहे?
साडेचारशे शिलाई म्हणजे ती काही बहिणी पण शिलाई नाही घ्यायची मला.
अगं म्हणजे तू किती शिलाई घेते कस्टमर कोणी अशी बाई शिवली म्हणलं, बहिणी कोण नको घेऊ तुझ्या म्हणलं.
हा का?
हम्म.
कस्टमर कडून घेते साडेचारशे.
अयो, हे बघ.
हा.
हा मग तिला येईल ना बरोबर, ती लुकडीची
मस्त झाली मग. हा हम्म. मम्मीचं कसं शिवलं दाखव.
छान दिसते ना.
तर कालच्या मागे.
हम्म, मस्त नॉट आहे. बाई पण छान आहे, एकदम भारी शिवलाय बरं का. बाई कोणती?
ऑरिगॅमी स्लीव्ह ही, ऑरिगॅमी.
इकडं साहेब झोपलेले, सहलीवरून आले, थकून आलेले, त्यांना ताप आलाय वाटतं आज. कशी काय तब्येत सर? बरी आहे का? नाही हो.
ऐ शिवांश, तर आताच आले प्रियांका आणि ती.
ए सुरेखा मावशी काय म्हणली? आता जस्ट आलो, इतका थकलो, कंबर गेले.
पाच मिनिटं झाले फक्त येऊन. आणि मग लांब यायचे आहे ना. आणि सकाळी किती वाजता निघले ते?
साडेनऊ वाजता.
उशीरच झालता मग थोडं, पण सकाळी थंडी पण लय होती ना.
थंडी होती ना गं त्याच्यामुळं.
शिवांशला हुशार झालं, इथं आलं नुसतं पळायचं इकडं तिकडं तिकडं इकडं.
हे काकाच्या ताटात
<laughs> नाही पडायचं. आला बाई परत.
टाकायचं खाली.
हळूच टाक येतो.
खेळ ना, खेळ दादा, तू खेळ दादा, का फुटबॉल दादा.
दादा इकडं चालू आहे जेवण.
जेवण चालू आहे ना, या जेवायला.
आजचं आमचं जेवण अडीच वाजता झालंय.
हा,
सांग,
ऑफिस करून सुट्टी लेट झाली.
स्वयंपाकच माझा आता झालाय. इकडं चहा बनवते.
बरं झालं लेट आलं तर जेवण लेटच झालं.
हा
लेट आलं त्याचा फायदा झाला, स्वयंपाकच आता झाला म्हणल्यावर.
हा, मी प्रियंकाला दाखवते आणि तिचा ब्लाऊज कसा शिवला, तिला आवडतो का? हा हा माझा आहे, हा तुझा आहे. हा हा हा
कोणता हा आहे का माझा? माझा हा हा इकडं आले, येईल ना तिकडं आता थोड्या वेळाने. पहिले हेच घर लागत ना इकडचं का नाही?
आ नाही, ते तिकडून बी जाता येतं तिथून.
हा का?
हा, याला याला बरेच लागते. इथं दोन, इथं एक, इथं एक, माझ्या याला दोन. तसे छान नाही वाटत मग. पॅच लावले भारी दिसते ना.
काय डिस्कशन चालू आहे का दोघींचं?
गळा आवडला का मागचा?
मॅडमने ब्लाऊज शिवले ना.
डिस्कशन चालू आहे काय?
ब्लाऊज शिवले, ब्लाऊज
दाजी व्हिडिओ काढताय म्हणते काय डिस्कशन चाललंय, म्हणलं मॅडमने ब्लाऊज शिवले पाहते.
माझा असा.
तुझा हा मम्मीने शिवला असं तिकडं आता घेऊन
मम्मीचा राहिला होता शिवायचा, मम्मीचा स्वतःचा.
आज का?
माईचा झालाय, माईचा मस्त शिवलाय.
हा,
आता प्रियांकाला आले आले कामाला लावलंय.
आले आले हिने मला कामाला लावलंय.
तुला नव्हते म्हणले, तूच म्हणली मी करू लागते तू म्हणे मी करू लागते.
हुका लाव म्हणे. तुला मी माझा ब्लाऊज घेतलाय, हुका लाव.
आता तर नुसतं होकार दिलाय, अजून हे करायचे.
प्रियांकाची साडी अजून तिला इस्त्री मारायची थोडी जरा आहे ना, ती गोळा झाली, चुरगळी चुरगळी.
इस्त्री मारायची सगळी.
दीदी उरक पटापट, अजून हात शिलाई करायची.
हाची नाही राहते आता.
आता नाही, आता
फॉलला फॉलला
फॉल नाही लावायचा,
नाही नाही लावायचा.
साड्यांना फॉल लावल्या तीन साड्यांना.
हा
फॉल कॅन्सल आता.
हा ना, टाइम आहे का आता, संपला वेळ आहे ना का?
अजून आहे टाइम आहे तुला.
ए तुमच्या डोळा जेवणाला त्या दिवशीच केलं होतं सगळं.
त्या दिवशी काय नाही, दुपारी ब्लाऊज शिवला जायच्या आधी,
हा, जायच्या आधी ब्लाऊज शिवले तुमच्या दोघींची.
पाच त्या दिवसापर्यंत शिवला.
हा,
शिवड्या
अरे काय आली
भाऊ गेली
दीदी आली नाही त्या दिवशी सपूच्या बारशाला बाळाच्या.
बारशाला आली नाही म्हणत्या.
हा लांबच लय हो.
कायच सुट्टी होती पण आली नाही.
नाही.
एवढ्या लांब सोपं आहे का? आपलीच किती दगदग झाली.
जायलाच पाच सहा तास लागत आहे तिथून.
आमचं एवढं बजेट, आम्ही वा- इथं अकरा वाजले रात्रीचे यायला.
आणि त्यात अं, शिवड्याला घेऊन निघायचं म्हणजे
त्याच्यात बरं झालं माहिती होते म्हणून इथं पोरं तरी त्यांच्याकडे थांबले नाही. तेवढं रात्रीचे यायचं पोरं जर एकटे असलं कसं मग.
लय अवघड काम.
याला बाईक नाही तर पॉसिबलच नाही आणला आणि बसने जायचं शिवांशला घेऊन तर लय हाल होईल.
लय धावपळ होती. दिवस आठ दिवस सुट्टी ना.
<laughs> परवा जायचंय.
काय?
तू पण जाणार आहे?
लगेच.
हा.
थांब ना.
नंतर परत जायची पंचायत होती गं.
थांब, दादाचा बड्डे.
दीदीने आणली पुण्यावरून बहिणीसाठी साडी.
भारी ना ग.
पण त्याचं सूट चांगलं आहे ना.
हो, किती छान आहे.
हा, मस्त आहे ना.
लय खास आहे.
छान आहे.
तो डिझाईन दाखवायचं थांब थांब.
मोराची डिझाईन आहे ना.
हा.
मोराची डिझाईन पाहिजे शिवदादाच्या आवडीची.
वा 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 वा, लयच खास आहे.
हे बघ, भारी.
लयच खास आहे डिझाईन.
हा ना.
हम्म.
दाजीचा बघा डायलॉग, या साडीचा डायलॉग मला एकदा मगाशी मारला होता तो.
हा. काय?
या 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 साडी.
आधी म्हणते तुला फसवलं, तुझा अन्याय
हा.
हा ग, आतून बघ ना किती धागे निघलेले.
केला.
मग आता पिको करायची आणि दागीच निघायचे साड्यांची.
हा, पण तुमच्या सगळ्यांच्या वेगळ्या, तिच्या बिचारीची वेगळी.
कस काय वेगळी
उलट बरं आहे ना, मला युनिक भेटली त्यांच्यापेक्षा.
तिला स्पेशल.
हा, ते आहे. हा, बाळाला ड्रेस घेतला मस्तपैकी, खूप छान घेतला
भारी.
सगळी म्हणते एक वर्षाचं झालं का मग येईन त्याला.
ग.
नाही नाही, आता येईन त्याला.
हम्म.
मी बी सा मोठ्यात नाही.
त्याला का अगं लहान बाळांचे ड्रेसच सापडत नाही.
अगं लय छोटा सापडा, मग त्या बाईला म्हणलं त्या सहा महिन्याच्या बाळाचा असेल तो.
हा, हे नऊ महिन्याच्या बाळाचं आहे.
हा का?
हा ना.
जाऊ दे, मोठं झालं घालून.
गाडी मोठं झालं. अगं लगेच मजा येते पोर इतक्यात.
काय दोन शिवली काय करतो? शिवडी शिवडी इथं खेळतोय आता.
कुठं चालला तू? कोणाच्या घरी चालला? मावशीच्या घरी चालला?
त्याला
तू थांब ना इथं.
बाई रस्त्याने येताना रस्त्याने येतानाच म्हणला होता तो.
हा नाही नाही, काय म्हणलं? रस्त्यानेच म्हणला होता का? लाईट चालू करे दाद्या.
रस्त्याने येतानाच म्हणला होता माय मावशी का जाऊ.
मग आता माय मावशीकडे जायचंय स्पेशल त्यासाठी तर आले तुम्ही.
चल सोडी.
निघाली प्रियांका अश्विनीच्या घरी. पिशवी पिशवी ज्वेलर, एवढी ज्वेलरी आणली काय?
ज्वेलरी.
हा,
मग याच्यात ज्वेलरी.
शॉपिंग करता बाई मस्त ज्वेलरीची. दाजीने काय काय घेऊन दिलं?
दादी म्हणते सोन्याचे मणी आणले.
सोन्याचे मणी आणले का?
चला, मोबाईल घेतला का माझा?
आणि अनुष्का चालली आता दीदी सोबत. आम्ही प्रियांकाला दीदी म्हणत असतो. शिवचा स्वेटर घेतला का? शिव पप्पी देऊन जातो का एक?
शिवचा स्वेटर दाखवा नाही. जर राहिलं तर कुठं लावून दे.
आणि ना मी थोड्या वेळाने यायचंच आहे ना मला.
मम्मी सँडल घेऊन ये काकू.
आता बुटा घालून चालली मी, सँडलच घालून जाईना.
हा येईन मी. मी खिशात घालून आणि
एवढं कसं काय आणायचं?
तिचा डायलॉग काय नाही, ते म्हणते हा घेऊन ये.
येशील काय ती पाय ती
ते का बरं लाज होती?
ती तशीच लाज होती.
मग तिकडं जात अरे पण मी खिशात घालून आणि सांगितलं ना.
एक काम कर, उद्या सकाळी परत येऊ आपण, काय लागेल ते घेऊन जाऊ. हाय फ्रेंड्स, तर आता सध्या हिवाळा चालू असल्यामुळे आपल्या केसांमध्ये डॅन्ड्रफचं प्रमाण खूप जास्त वाढतं, केस गळती वाढते आणि केसांसोबतच्या समस्यासुद्धा खूप जास्त वाढतात आणि त्यासोबत प्रदूषणामुळे सुद्धा आपल्याला हे प्रॉब्लेम होतात. आणि जर तुमच्या केसांमध्ये खूप जास्त प्रमाणात डॅन्ड्रफ होत असेल तर तुम्ही हा शॅम्पू यूज करू शकता. तर हा शॅम्पू आहे Mamaearth lemon anti dandruff shampoo with lemon and ginger. तर यामध्ये लेमनचा आणि जिंजरचा यूज केलेला आहे. सेफ आहे, डर्मेटॉलॉजी टेस्टेड आहे आणि ऑल हेअर टाईप्स आहे. आणि ज्या ब्रँडचा तुम्ही शॅम्पू यूज करता त्याच ब्रँडचं जर कंडिशनर यूज केलं तर आपल्याला खूप जास्त फायदा होतो. तर हे आहे Mamaearth lemon anti dandruff conditioner lemon with ginger. तर मेडसेफ आहे, डर्मेटॉलॉजी टेस्टेड आहे, ऑल हेअर टाईप्स आहे आणि कंडिशनर आपल्या केसांना तुटण्यापासून वाचवतं आणि केस गळतीसुद्धा कमी होते. केस मजबूत होण्यासाठी सुद्धा कंडिशनर मदत करतं आणि डॅन्ड्रफसुद्धा यामुळे सुद्धा डॅन्ड्रफ कमी होतं. तर तुम्ही आठवड्यातून दोन वेळा हा शॅम्पू यूज करू शकता. आणि मामाअर्थ हे एक प्लॅस्टिक पॉझिटिव्ह आहे, त्यामुळे ते प्रत्येक महिन्याला दोनशे चाळीस एम टी प्लॅस्टिक रिसायकल करतं. त्यासोबतच मामाअर्थ भारतीय ब्रँडसुद्धा आहे आणि मामाअर्थने दोन हजार पंचवीसपर्यंत वन मिलियन झाडे लावण्याचा सुद्धा संकल्प घेतलेला आहे. त्यासोबतच तुम्ही हे प्रोडक्ट मामाअर्थकडून घेतले तर तुमच्या नावाने एक झाड लिंक केले जाईल आणि ते झाड तुम्ही ट्रॅकसुद्धा करू शकता. तुम्हाला हे प्रोडक्ट घ्यायचे असतील तर तुम्ही माझा कुपन कोड यूज करू शकता आणि माझा कुपन कोड आहे सुरेखा दोन हजार तेवीस आणि हा कुपन कोड जर तुम्ही यूज केला तर तुम्हाला वीस टक्के ऑफ मिळणार आहे आणि हा कुपन कोड फक्त मामाअर्थच्या वेबसाईटवरतीच लागू होणार आहे. हे product Nykaa, Amazon, Flipkart, Purplle या वेबसाईटवरती तर उपलब्ध आहेच, त्यासोबतच मामाअर्थच्या ऑफिशियल वेबसाईटवरती सुद्धा हे उपलब्ध आहे आणि तेथे तुम्हाला स्पेशल डिस्काउंटसुद्धा दिले जाईल. आणि हे प्रोडक्ट आता ऑनलाईन तर मिळतात, त्यासोबतच ऑफलाईनसुद्धा मिळतात. आपल्या जवळच्या स्टोअरमध्ये सुद्धा हे प्रोडक्ट उपलब्ध आहे, तेथे जाऊनसुद्धा आपण हे प्रोडक्ट घेऊ शकतो. आणि मामाअर्थ हे नॅचरली प्रोडक्ट तयार करतं, यामध्ये कुठलेही केमिकल यूज केलेले नाही, त्यामुळे आपल्याला साईड इफेक्ट होण्याची भीती नाही. आणि जर तुम्हाला हे प्रोडक्ट पाहिजे असेल तर तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल, तेथे जाऊन तुम्ही घेऊ शकता. तर चला आता हे शॅम्पू आणि कंडिशनर कसं यूज करायचं ते मी तुम्हाला दाखवते.
तर या शॅम्पूमध्ये स्पेशली लेमन अँड जिंजरचा यूज केलेला आहे आणि आपल्या केसांना शॅम्पू लावून झाल्याच्या नंतर व्यवस्थित असं थोडंसं मसाज केल्यासारखं शॅम्पू लावायचं आहे टाळूवरती आणि त्यानंतर कंडिशनर यूज करायचं आहे. तर कंडिशनर फक्त केसांनाच लावायचं आहे, टाळूला लावायचं नाही आहे. तर कंडिशनरमुळे आपले केस तुटती नाही आणि सिल्की होतात आणि ह्या शॅम्पूमुळे डॅन्ड्रफसुद्धा कमी होतो. जर तुम्हाला हे प्रोडक्ट पाहिजे असेल तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथे जाऊन तुम्ही घेऊ शकता.
दीदीला घेऊन जातो ना पुढं.
मग तिथे पप्पी देत होता आम्ही चाल ना म्हणत होतो.
ए
बाय बाय, मी नाही येणार, बाय बाय.
चाल ना.
चाल ना, चाल ना ग, जाय ना ग आणू दीदी.
हम्म.
अयो
यासाठी पप्पी
मग त्याला माहिती तिथं करमन का मग आपल्याला?
टीव्ही तर आहे ना.
टेरेसवर जायचंय माझ्या मावशीच्या.
हा का?
त्यांनी सांगितलंय मला, मी माझ्या मावशीच्या टेरेसवर जाणार आहे.
इथं बी चाल मग. हा
आणि <laughs> ती म्हणते भीती वाटत त्याच्यासमोर.
ते नको जाऊ ग, जाऊ दे, जाऊ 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 ना, ए जाऊ ना. हा यायचं यायचं, तू पॅक बस, तू पॅक बस, येणार आहे, येणार आहे. हा पाठी बसणार आहे. याला बस येईन का तुम्हाला? एवढं तिघांना येईन का?
येईन.
Bye bye Shiv, bye bye Shiv. बसली बसली बसली, हसला बाय.
बसली ना आम्ही तिथे.
हा आता पुढं पाया.
चला म्हणजे चला, आम्ही तिथेलाच न्यायचं तिला.
हा चला आता चला. हम्म आता गाडीवर जागा नाही, नाही टाकीत गेले असते.
हा, एवढी मोठी गाडी.